मंत्रिमंडळात 20 नव्या चेहऱ्यांना संधी, 4 महिला नेत्यांना स्थान, 6 राज्यमंत्रीपदे आणि मराठा, ओबीसी, आदिवासी, धनगर, अनुसूचित जाती, अल्पसंख्याक, बिगर मराठी अशा सर्व जाती मातींचा समावेश. devendra fadnavis म्हणजेच देवाभाऊच्या मंत्रिमंडळात योग्य असा समन्वय राखण्यात आलाय. एवढंच नव्हे तर छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, तानाजी सावंत, दीपक केसरकर यांच्यासारख्या राजकारणात मुरलेल्या पुढाऱ्यांना नारळ देण्याचं काम सुद्धा फडणवीसांनी केलंय. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा या सर्व विभागांना मंत्रिपदे देत कोणी नाराज होणार नाही याची खबरदारी ही फडणवीसांनी घेतली आहे. devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळाची सर्वाधिक चर्चा का होतीये? फडणवीस यांनी मंत्रिमंडळात नेमकं काय साधलंय? त्याचाच हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळात एकूण 42 मंत्री आहेत. यातील 33 कॅबिनेट मंत्री आणि 6 राज्यमंत्र्यांचा शपथविधी झालाय. अपेक्षेप्रमाणे भाजपच्या वाट्याला सर्वात जास्त मंत्रिपदे आली आहेत. भाजपचे 17 कॅबिनेट मंत्री आणि 3 राज्यमंत्री आहेत. यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, अतुल सावे, गणेश नाईक, मंगल प्रभात लोढा, जयकुमार रावल, शिवेंद्र राजे भोसले, पंकजा मुंडे, आशिष शेलार, अशोक उईके, जयकुमार गोरे, संजय सावकारे, नितेश राणे आणि आकाश फुंडकर यांना कॅबिनेट मंत्रिपदे मिळाली आहेत. तर माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर आणि पंकज भोईर यांना राज्यमंत्रीपद देण्यात आले. शिवसेना शिंदे गटाचे 10 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्री आहेत. यात शंभूराज देसाई, उदय सामंत, दादा भुसे, गुलाबराव पाटील, संजय राठोड यांना पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. तर संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले आणि प्रकाश आबिटकर यांना प्रथमच लाल दिव्याची गाडी देण्यात आली आहे. याशिवाय शिंदे गटाकडून आशिष जयस्वाल आणि योगेश कदम या दोघांना राज्यमंत्री करण्यात आले. राष्ट्रवादी ajit pawar गटाला 8 कॅबिनेट आणि 1 राज्यमंत्रीपद देण्यात आले. यात हसन मुश्रीफ, आदिती तटकरे, बाबासाहेब पाटील, दत्तात्रय भरणे, नरहरी झिरवळ, माणिकराव कोकाटे, मकरंद जाधव पाटील आणि धनंजय मुंडे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालंय. तर इंद्रनील नाईक हे दादा गटाकडून एकमेव राज्यमंत्री आहेत. devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळात 4 महिला नेत्यांना स्थान देण्यात आले. खरं तर लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान केल्यानं महायुतीची झंझावत उभ्या महाराष्ट्रात पाहायला मिळालाय. त्यामुळे मंत्रिमंडळात किती महिलांना स्थान मिळणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. फडणवीसांनी महिलांना नाराज केलेलं नाहीये. पंकजा मुंडे, माधुरी मिसाळ, आदिती तटकरे आणि मेघना बोर्डीकर या 4 महिलांना मंत्रिमंडळात संधी देण्यात आली आहे. यातील पंकजा मुंडे आणि बोर्डीकर या मराठवाड्यातील आहेत. माधुरी मिसाळ या पुण्यामधील भाजपाच्या आमदार आहेत, तर आदिती तटकरे या श्रीवर्धन मतदारसंघाच्या आमदार आहेत. devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळात असे बरेच मंत्री आहेत ज्यांना आयुष्यात पहिल्यांदाच मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. यामध्ये शिवेंद्र राजे भोसले, अशोक उईके, जयकुमार गोरे, संजय सावकारे नितेश राणे, आकाश फुंडकर, माणिकराव कोकाटे, बाबासाहेब पाटील, मकरंद जाधव पाटील, भरत गोगावले, संजय शिरसाट, माधुरी मिसाळ, पंकज भोईर यांच्या नावाचा समावेश आहे. जातीय समीकरण सुद्धा फडणवीसांनी चांगल्या प्रकारे हँडल केले. devendra fadnavisांच्या मंत्रिमंडळात 14 ओबीसी, 14 मराठा, 2 अनुसूचित जाती, 1 मारवाडी, 1 मुस्लिम, 1 राजपूत, 1 धनगर, 1 आदिवासी आणि 1 ब्राह्मण चेहऱ्याला संधी देण्यात आली आहे. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात राज्यातील 19 जिल्ह्यांना कमीत कमी 1 मंत्रिपद तरी मिळालं आहे, तर 16 जिल्हे हे मंत्रिपदासाठी वंचित राहिले आहेत. सातारा जिल्ह्याला सर्वाधिक मंत्रिपद मिळाली आहेत. साताऱ्यात 4 कॅबिनेट मंत्री आहेत. यात शंभूराज देसाई, शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे आणि मकरंद पाटील यांचा समावेश आहे. पुणे जिल्ह्याला 3 कॅबिनेट आणि 1 राज्यमंत्रीपद मिळाले. नाशिक आणि जळगाव जिल्ह्याला 3 कॅबिनेट मंत्रिपद मिळाली आहेत. नाशकात दादा भुसे, माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवाळ यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले, तर जळगावात गुलाबराव पाटील, गिरीश महाजन आणि संजय सावकारे यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्यातून उदय सामंत यांना आणि सिंधुदुर्गमधून नितेश राणेंना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले, तर योगेश कदम यांना राज्यमंत्रीपद मिळाले. रायगड जिल्ह्याला 2 कॅबिनेट मंत्री मिळाले आहेत. यामध्ये आदिती तटकरे आणि भरत गोगावले यांचा समावेश आहे. कोल्हापूर जिल्ह्याला 2 कॅबिनेट मंत्री मिळाले आहेत. यामध्ये हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकर यांचा समावेश आहे. ठाणे जिल्ह्याला 2 मंत्री लाभले असून त्यात eknath shinde आणि प्रताप सरनाईक यांचा समावेश आहे. मुंबईला मंगल प्रभात लोढा आणि आशिष शेलार यांच्या रूपाने 2 कॅबिनेट मंत्रिपदे मिळाली आहेत. मागच्या मंत्रिमंडळात जे वाचाळवीर होते किंवा ज्यांच्यामुळे सरकारला नाराजीचा सामना करावा लागला अशा बड्या नेत्यांना यंदा डच्चू देण्याचं धाडस सुद्धा फडणवीसांनी दाखवले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांसोबत बैठकीला बसलं की उलटी आल्यासारखं वाटतं असं विधान करणाऱ्या तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळात संधी मिळाली नाहीये. मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करणाऱ्या भुजबळांना सुद्धा बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीत बहीण भावाच्या नात्यावर वादग्रस्त विधान करणाऱ्या सुधीर मुनगंटीवार यांनाही मंत्रिमंडळात संधी देण्यात आलेली नाहीये. एकूणच काय तर फडणवीस अगदी सावध आहेत. मंत्र्यांमुळे सरकार अडचणीत येईल अशी कोणतीही गोष्ट खपवून घेतली जाणार नाही असा इशारा जणू त्यांनी दिलाय. बाकी devendra fadnavis यांच्या नव्या मंत्रिमंडळाबाबत तुम्हाला काय वाटतंय? मंत्रिमंडळ विस्तारात अगदी फडणवीसांनी योग्य असा समतोल राखलाय का? अजून कोणकोणत्या नेत्यांना मंत्रिपदाची संधी मिळायला हवी होती? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.